झोपायचं आपल्या घरी. दिलं का ना? पावती घे, पावती घे ना, हे पावती घे तू. सागर मधुकर देव एडवण पाचशे रुपये मंदिरासाठी. धन्यवाद. ए, नाव सांगितलं का? जयेश आत्माराम दरे पाचशे पाच रुपये. मुरबे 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 चिपळे ना दोनशे एक रुपया. धन्यवाद. माऊली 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 पावती घेऊन जा. नरेश श्री नरेश बारगे सातपाटी एकशे एक रुपया. ठीक आहे, पावती मंदिरासाठी. माऊली सांग.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे
बोला वाढताना पोंगा राम, भात राम, भाजी राम, डाळ राम असं बोलूनच वाढा.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे.
हरे कृष्ण. वाढ झालेली आहे. कैलास दांडेकर, कैलास दांडेकर कुठे आहेत?
राम हरे हरे.
हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कांचन दयाराम तरे सातपाटी पाचशे रुपये.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
प्रीती कल्पेश किणी एडवण शंभर रुपये. गुप्तदान दोनशे.
हरे कृष्ण
किशोर गणपत पाटील एडवण पाचशे रुपये.
हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे हरे.
जयेश तरे मुरबे शंभर रुपये. अनुसया जयराम पाटील एडवण एकशे एक रुपये.
हरे कृष्ण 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 हरे हरे.
शैला जगन्नाथ तरे एकशे एक रुपये.
हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे
कुंदा अनंत तरे दोनशे रुपये, दोनशे एक.
हरे.
हरे राम राम राम.
पुष्पा अनंत तरे एकशे.
ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. ओम सहनावतो सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करे जीवित्व अन्न ये पूर्ण ब्रह्मा. बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गुरुवर्य गोविंद महाराज की जय.
घ्या आता जेवायला सुरुवात करा. अन्नपूर्णा माते की जय. नेत्रा नटराज वैती पाचशे पाच रुपया पावती घेऊन जायचे. धन्यवाद.
या ठिकाणी त्यांचा स्वागत या ठिकाणी करा. विलास महाराज स्वागत करा.
महाराज महाराज तुमच्या हस्ते करा.
तुमच्या हस्ते करा. हा, काय नाव आहे?
बोला ना.
वासंती
या ठिकाणी वासंती आई साहेब यांचा सन्मान हरिभक्ती परायण गुरुवर्य विष्णूजी महाराज केंद्र यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
परत छोटंसं एक अभंग म्हणा किंवा भजन म्हणा. वैभव सर शूटिंग घ्या.
बाप्पा देवा पांडुरंगा, <laughs> माझ्या तब्येत न बरी बघून असताना. आजी धन्य दिवस फळला, आजी धन्य दिवस फळला, मज संत समूह मिळला, मज संत समूह मिळला. लोळेन या संत चरणी अभिमान सर्व गळला, लोळेन या संत चरणी अभिमान सर्व गळला. घेऊन या टाळ हाती, घेऊन या टाळ हाती, मुखी राम कृष्ण गाती, मुखी राम कृष्ण गाती.
हॅलो हॅलो माऊली, जरा रस्त्यातून बाजूला व्हा, कारण ते जेवून जात आहेत. माऊली रस्त्यात उभे नका राहू.
भजनिया षडशत्रू पळून जाती, भजनिया त्रासद षड शत्रू शत्रू पळून जाती. आजी धन्य दिवस फळला, आजी धन्य दिवस फळला, मज संत समूह मिळला, मज संत समूह मिळला. लोळेन या संत चरणी अभिमान सर्व गळला, लोळेन या संत चरणी अभिमान सर्व गळला. घरदार सर्व खोटे, घरदार सर्व खोटे, देहींचे दुःख मोठे, देहींचे दुःख मोठे. श्रीहरीच्या भजना वाचुनी सौख्य नाही कोठे, श्रीहरीच्या भजना वाचुनी सौख्य नाही कोठे. आजी धन्य दिवस फळला, आजी धन्य दिवस फळला, मज संत समूह मिळला, मज संत समूह मिळला.
लोळेन या संत चरणी, संत चरणी अभिमान सर्व गळला.
रोहिदास तरे ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी मंदिरासाठी पाचशे एक रुपया. धन्यवाद.
लोळेन या संत चरणी अभिमान सर्व गळला. मिळून या एक मेळा, मिळून या एक मेळा.
कोणीही बसू नये, पंगत झाल्याशिवाय कोणीही बसू नये.
गाऊ राम वेळ वेळा, गाऊ राम वेळ वेळा. नाचत या एक सारखे मांडून या खेळा. नाचत या एक सारखे मांडून या खेळा. आजी धन्य दिवस फळला, आजी धन्य दिवस फळला. मज संत समूह मिळाला, मज संत समूह मिळाला.
गणेश हरेश तरे पाचशे रुपये मंदिरासाठी.
लोळेन या संत चरणी अभिमान सर्व गळला.
धन्यवाद.
लोळेन या संत चरणी अभिमान सर्व गळला. चला अयोध्येसी जाऊ, चला अयोध्येसी जाऊ.
माऊली, जेवण पूर्ण झाल्याशिवाय कोणीही बसू नये, त्यांना सावकाश उठू द्या.
रघुराज नैनी पाहू, रघुराज नैनी पाहू. विनवितसे कृष्ण तनय नित आत्मभाग्य लाहू. विनवितसे कृष्ण तनय निज आत्मभाग्य लाहू. आजी धन्य दिवस फळला, आजी धन्य दिवस फळला.
कोण कोणीही बसू नये. फडका मारायचा आहे, साफ करायचा आहे, साफ करायचा आहे, कोणीही बसू नका.
मज संत समूह मिळाला, मज संत समूह मिळाला.
कल्पेश वैती,
लोळेन या संत चरणी अभिमान सर्व गळला.
कल्पेश राजेंद्र वैती पाचशे रुपये ज्ञानेश्वरी मंदिरासाठी. हे बघा, तुमच्या पावतीवर ज्ञानेश्वरी मंदिर दिसतं, दोनशे अकरा फूट.
लोळेन या संत चरणी अभिमान सर्व गळला.
बोला.
धन्यवाद आई माऊली, तुम्ही या वयात सुद्धा एवढं सुंदर गातात, धन्यवाद. ही सर्व माऊलीची कृपा आहे. सर्वांनी जेवून गायचं. आणि माझा आग्रह आहे, एडवणकरांचा आग्रह आहे की तुम्ही आज जायचं नाही, आज इकडे वस्तीला राहा आपल्या घरी. सातपाटी महिला मंडळ सर्वांनी राहायचं आहे. उद्याची आपली नगर प्रदक्षिणा आहे, ती नगर प्रदक्षिणा झाल्याशिवाय जाऊ नये. वारी पूर्ण होत नाही, वारीला आल्यात ना मग वारी पूर्ण होणार नाही. वाई चेतन पंढरीनाथ वैती दोनशे रुपये ज्ञानेश्वरी मंदिरासाठी. धन्यवाद. हे ही वय कवडी बायशी पंच्याहत्तर आहे नाही. काय नाव ते? काय नाव? काय नाव? काय रे नाव ते? सौवर्गीच आहे वासंती का सुमती. हे दादा नाव काय ते? आई आई हे ते आईची नाव काय गणेश? ते आईचं नाव काय? वासंतीताई. वासंतीताई आणि सातपाटीचं महिला मंडळ आज वस्तीला राहा. उद्याची नगर प्रदक्षिणा झाल्यावर जा, वारी पूर्ण होणार नाही. <laughs> धन्यवाद. निखिल अनिल किणी, निखिल अनिल किणी हे आमचे बंधू आज नाही आहेत, पण त्यांचा मुलगा निखिल अनिल किणी याने शंभर रुपये दिलेले आहेत. धन्यवाद. हे घ्या, पावती घ्या. स्वच्छ करू, स्वच्छ करू द्या आणि नंतर बसा. माऊली ते साफ करतायत, बसू नका. माऊली त्यांना साफ करू द्या. शशिकला पाटील एडवण एकशे पन्नास रुपये. धन्यवाद ज्ञानेश्वरी मंदिरासाठी. धन्यवाद माऊली. कीर्तन मस्त झालं. काय नाव? गुप्तदान मी पुकारीन बनायला.
लता भरत देव आमच्या वारीमध्ये असतात, याने गुप्तदान दिलेलं आहे, धन्यवाद. नमिता नरेश तरे, सायन, मुंबई. नमित नमिता नरेश तरे, सायन. आयुष गंगाधर तरे दोनशे रुपये, धन्यवाद. ज्ञानेश्वरी माऊलीसाठी दोनशे रुपये दिल्याबद्दल धन्यवाद. काय अक्षर नाही बरोबर, कोणतं नावा कृष्णा नावा सुटत ए निमता नेला
दोनच आणले होता. प्रकाश नारायण तरी
द्या इकडे द्या. प्रकाश नारायण तरे सातपाटी पाचशे एक रुपया ज्ञानेश्वरी मंदिरासाठी, धन्यवाद. माऊली जेवल्या का तुम्ही?
बाबा आलते का? भास्कर बाबा, भास्कर बाबा आलते ना? मी नाही आलो, मला यायचं होतं, मी इथं थांबलो. मला इथं ते लावलेलं इथं माप हिशोब आहे, ती हिशोब केलेला आहे. मोकळे घे फक्त, ती हिशोब केलेला आहे पलीकडला. हा विठोबा तरे. गोकुळी आई नाही आली? आली का?
येतच उभं राहा.
म्हणून म्हणलं मिक्स करून बाकी मोकळे घे.
येऊ ना. काल गेला का तो? नाही नाही.
व्हॉट्सअपवर काय तो आमंत्रण पोचत ना.
जाणार आहे का?
ए
बोलवले का?
सुरेश विठोबा तरे सातपाटी दोनशे रुपये ज्ञानेश्वरी मंदिरासाठी. धन्यवाद. तोच सांगते. चांगली गोष्ट आहे. हा हा ये ये शब्द आहे.